लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
लोकनेते दादासाहेब कन्नमवार यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. महाराष्ट्राचे द्वितीय मुख्यमंत्री, बेलदार समाजाचे गौरव आणि जननेते म्हणून ओळखले जाणारे दादासाहेब कन्नमवार यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज नागपूरच्या विधानभवन परिसरात त्यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी त्यांच्या स्मृतीला अभिवादन म्हणून पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमास पद्मश्री भिकूजी दादा इदाते, बेलदार समाजाच्या विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच भटक्या विमुक्त समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. दादासाहेब कन्नमवार यांनी आपल्या कार्यकाळात समाजातील वंचित, शोषित घटकांसाठी अनेक धोरणात्मक कामे राबवली आहेत. त्यांच्या लोकसहभागाच्या कार्यशैलीची आठवण याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी जागवली. पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रमातून समाजातील सर्व स्तरांनी दादासाहेबांच्या कार्याला विनम्र अभिवादन अर्पण केले.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.